Hi hello good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली आहे. झाली व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर तर टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल का मी आज कुठे जाणार आहे आणि कशासाठी जाणार आहे ते.
तर आज आहे ना मी माझ्या जावेकडे जाणार आहे. तर माझ्या पुतणीचं आहे ना बाळाचं बारसं आहे आज, तर त्याच्यासाठी मी आज तिकडे जाणार आहे. बारशाचा कार्यक्रम आहे ना त्यामुळं. तर चला आज मी आता आहे ना ती त्यांच्या घरी आली आहे. तर इथं छान असं डेकोरेशन केलं आहे. तर श्रुती नाव ठेवलं आहे तिचं आलं मुलगी आहे, तर मुलीचं नाव आहे ना श्रुती ठेवलं आहे. इथं कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे, पाहुणे पण आलेले आहे. तर मी काही अगोदर आले तेव्हा काही शूट घेतलं नव्हतं इथं सगळेच, तर थोडंसं शूट घेतलं आहे कार्यक्रमाचा आहे तो तोच भाग घेतला आहे फक्त. तर इथं आहे ना बाळाचं नाव ठेवायचं कार्यक्रम चालू आहे, बाळाला पाळण्यात घालायचं. तर त्या दोन्ही ना त्या बाळाच्या फुया आहे, तर म्हणजे आत्या, तर त्या त्या बाळाला आहे ना पाळण्यात घालताय आणि बाळाचं नाव ठेवताय. तर इथं आहे ना सर्व पाहुणे मंडळी ही जमा झाली आहे, कारण बारशाचा कार्यक्रम हा महिलांचाच असतो ना, त्यामुळं इथं महिला जास्त दिसत्या तुम्हाला. आणि ना इथं आम्ही हे सर्व जावा आहे, तर इथं बसलो आहे आम्ही सर्व एकत्र आणि इथं मस्त चालू आहे कार्यक्रम. तर चला मी तुम्हाला आजीने ना खूप छान असा पाळणा म्हटलंय, मी तुम्हाला तो ऐकवतीये. पण त्या अगोदर आहे ना इथं बाळाचं नाव ठेवायचा कार्यक्रम चालू आहे आणि बाळाची आई पण दाखवते मी तुम्हाला. तर चला पुढे व्हिडिओमध्ये येईलच. आकाशी कलरची साडी घातलेली आहे ती बाळाची आई आहे आणि इथं आम्ही जावा बसलेलो आहे. तर बघा त्या दारामध्ये उभी आहे ना ती बाळाची आई आहे. तर तिला बोलवलं आहे बाहेर बाळाला घेऊन फोटो काढण्यासाठी, तर ती पण आली आहे. तर
आजीला म्हणा म्हणा ना, दरेगावच्या आजीला म्हणा. येतं त्यांना म्हणा ना मग.
मग डोकं राहील ना, हलवू नका अहो.
घे ग तिकडून घे.
दुसरा महिना लागला सासऱ्या,
दुसरा महिना लागला सासऱ्या, दुसरा महिना लागला सासऱ्या.
चंदन तोडून बांधवा वासऱ्या जो बाळा जो जो रे जो. चंदन तोडून बांधवा वासऱ्या जो बाळा जो जो रे जो.
चंदन तोडून बांधावा वासऱ्या जो बाळा जो जो रे जो. चंदन तोडून बांधावा वासऱ्या जो बाळा जो जो रे जो.
तिसरा महिना लागला नंदा, तिसरा महिना लागला नंदा, हिरव्या चोळीवर काढवा चंदा, हिरव्या चोळीवर काढवा चंदा.
तिसरा महिना लागला चंदा, तिसरा महिना लागला चंदा, हिरव्या चोळीवर काढावा चंदा जो बाळा जो जो रे जो. हिरव्या चोळीवर काढावा चंदा जो बाळा जो जो रे जो.
चौथा महिना लागला बाया, चौथा महिना लागला बाया, पंढरी जाऊन आणावलाया पंढरी पंढरी जाऊन आणावलाया जो बाळा जो जो रे जो. पंढरी जाऊन आणावलाया जो बाळा जो जो रे जो.
महिना लागला
जावा, नका करू कामाचा
येवा, नका करू कामाचा येवा जो बाळा जो जो रे जो. नका करू कामाचा येवा जो बाळा जो जो रे जो. सहावा महिना
लागला देरा,
सहावा महिना लागला देरा,
डाया कुशीला फिरतो हिरा
जो बाळा जो जो रे जो. डाव्या कुशीला फिरतो हिरा जो बाळा जो जो रे जो.
सातवा महिना लागला बापा,
सातवा महिना लागला बापा,
गाडी बैलाची मुरळी आता
जो बाळा जो जो रे जो. गाडी बैलाशी मुरळी आता जो बाळा जो जो रे जो.
सातवा महिना आठवा महिना लागला आई,
आठवा महिना लागला आई,
खोली सारून तयार
राई, खोली सारून तयार राई जो बाळा जो जो रे जो. खोली सारुनी तयार राई जो बाळा जो जो रे जो.
नववा महिना लागला दासी,
नववा महिना लागला दासी, आई पाळण्यापाशी जो बाळा जो जो रे जो.
बाळाशी
बाळाची आई पाळण्यापाशी जो बाळा जो जो रे जो.
तर अशा पद्धतीने खूप छान असं मस्त आजीने पाळणा म्हटलं. त्यानंतर थोडेसे फोटोशूट झाले आणि घरी आलो. तर आता हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ. सकाळी सकाळी खूप छान असं वातावरण होतं, एकदम निसर्गरम्य वातावरण. तर हे बघा मस्त असे सूर्य पण उगवतोय, खूप छान वाटतंय, मस्त फ्रेश फ्रेश वातावरण आहे सकाळी सकाळी. तर दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे हा, तुम्हाला येतोय आज. हा दोन्ही व्हिडिओ आहे ना एकत्र केले मी. तर सकाळची सुरुवात ही खूप घाईगर्दीतच होत असते. तर सकाळी सकाळी चहाची म्हणजे सकाळी सकाळी चहा घेतला जातो, त्यामुळं सकाळी सकाळी थंडीमध्ये चहाचीच गर्दी असते, सगळ्यांना चहा लागतो. तर मी चहा ठेवला होता, चहा झाला सर्वांचा. आता त्यानंतर भाजी करते. तर डुबुकवड्याची भाजी बनवायची आज, आणि आज पण मळ्यामध्ये लवकर जायचं आहे, रोप पण उपटायचं आहे, कांदे पण कापायचे आहे ना, त्यामुळं. तर आता आहे ना मसाला सर्व मी भाजून घेतला आहे, खोबरं, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण आणि हिरव्या मिरच्या हे सगळं भाजून आणि वाटण करून घेतलं आहे. त्यानंतर तेलामध्ये तळून घेतलं आणि आपले दररोजचेच बेसिक मसाले, लाल तिखट, काळं तिखट आणि थोडंसं हिंग टाकलं आहे आणि हळद पण टाकली आहे. तर हे सर्व मसाले ना चांगले तळून घेते. त्यानंतर परत यामध्ये ना थोडंसं दोन तीन चमचे आहे ना बाजरीचं पीठ टाकायचं, घट्टपणा यावा त्यासाठी, आणि टेस्ट पण खूप छान लागते बाजरीच्या पिठाने. तर हे सर्व मसाले ना मी मिक्स करून घेते, चांगले तळून घेते आणि पीठ पण याच्यातच टाकायचं, ते पण चांगलं तळून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. त्यानंतर आहे ना थोडंसं पाणी टाकायचं त्यामध्ये कपभर, त्यानी ना तरी खूप छान येते मसाले शिजते का मग, आणि कडसर पण लागत नाहीत मसाले, जळत पण नाही ना, त्यामुळं थोडंसं पाणी टाकायचं. आणि थोडंसं पाणी टाकून चांगलं मस्त तरी आली त्याला, शिजले पण आहे मसाले. तर त्यामध्ये आता आपण पाणी टाकू. पाणी टाकून आणि आपल्याला जेवढा घट्ट रसा पाहिजे किंवा पातळ पाहिजे त्या प्रमाणात पाणी टाकून घ्यायचं, किती भाजी लागते ते. तर आम्हाला तुम्हाला माहिती आहे माळ्यामध्ये भाजी ही जास्तच लागते, त्यामुळं मी कढईभर भाजी केली आहे. आणि यामध्ये मीठ टाकलं आणि इकडं पण आहे ना आता थोडंसं मीठ, लाल तिखट, हळद, हिंग, थोडासा काळा मसाला टाकून बेसन पिठामध्ये मिक्स करून घेते. त्यानंतर आहे ना थोडं थोडं पीठ टाकून आहे ना पीठ कालून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे वडे सोडता येतील असे. लय घट्ट करायचं नाही आणि लय पातळ पण करायचं नाही. पातळ जर केले तर वडे चांगले सुटत नाही आणि लय घट्ट केले तर वडे चांगले शिजत नाही, असे निब्बर येतात. त्यामुळे ना पीठ थोडं स सैलच करायचं आहे. तर अशा पद्धतीने मी पीठ केलं आहे आणि आपल्या भाजीला पण उकळी येते, आता कड येतोय तिला पण. तर चांगला कड आला का मग हे वडे सोडायचे, नाही तर मग ते ना चिटकून जातात एकाला एक. त्यामुळे ना चांगला कड आल्यानंतरच वडे सोडायचे. मस्त आता कड आला आहे, मी वडे सोडतीये, एक एक वडा सोडायचा.
तर भाजी झाली का मग आता मला मळ्यात जायचं आहे कांद्याचं रोप उपटण्यासाठी. आणि बघा आपली भाजी पण छान अशी शिजली आहे. ती भाजी शिजली कशी ओळखायची की वडे ना वरती येताना शिजून, त्यामुळे ना लगेच कळून येतं का भाजी शिजून गेली म्हणून. तर मस्त भाजी पण छान अशी शिजली आहे, कड पण आला आहे तिला. तर चला आता मळ्यात जायचं रोप कांद्याचं रोप उपटण्यासाठी. तर बघा इथं मळ्यामध्ये आली आहे, आता साडेआठ वाजले सकाळचे. तर साडेआठ वाजता आम्ही रोप उपटायला आलो इथं सकाळी सकाळी. तर मस्त असं ऊन पण छान पडलं आहे, थंडीमध्ये उन्हात पण भारी वाटतं ना. तर आता आहे ना सकाळी आक म्हणजे अकरा वाजेपर्यंत आहे ना रोप उपटून घेतो आहे, त्यानंतर परत कांदे कापायचे. तर बघा एवढे पाच सहा कॅरेट आम्ही रोप उपटलं आहे. तर आता चाललो आहे, अकरा वाजले, जेवणं करायचे आता, त्यानंतर परत कांदे कापायला मळ्यामध्ये जायचं. तर चला आता आहे ना घरी चाललो आहे आम्ही जेवणासाठी. तर घरी गेल्यानंतर परत मळ्यात यायचं, घर जवळच आहे आमचं, त्यामुळे ना परत मळ्यात यायचं. आणि आता मळ्यात आल्यानंतर दुपारच्याच सुट्टीमध्ये भेटू आता आपण. तर बघा दुपारची सुट्टी झाली, आता सगळे चालले जेवायला मस्त झाडाखाली. तर बोरीच्या झाडाखाली जेवणं करणार आहे आम्ही. तर आता मस्त चाललो आहे बोरीच्या झाडाखाली जेवायला. हॉटेलपेक्षाही भारी जेवण होतं मस्त असं झाडाखाली आणि खूप छान वाटतं. एवढ्यांमध्ये ना खूप अशा भाज्या असतात, प्रत्येकीची वेगवेगळी भाजी आणि खायला पण मजाच येते ना. सगळ्यांच्या थोडी थोडी भाजी वाटून वाटून खाल्लं ना तर छान वाटतं, पोट पण भरतं आणि तो एक आनंद आहे ना तो वेगळाच असतो सगळ्यांना एकत्र बसून जेवण्याचा तो. तर जेवण पण जास्त जातं खूप गप्पा गोष्टीमध्ये, तर भारी वाटतं असं जेवायला मळ्यामध्ये, ते बी सावलीखाली बोरं असतात जोडीला म्हणजे तोंडी लावण्यासाठी. तर व्हिडिओची एंडिंग पण मी आता इथंच करणार आहे मळ्यामध्ये जेवतानाच. तर व्हिडिओ व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
तर.
चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.